नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. मी स्वप्ना पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर आज आहे दिवाळी पाडवा, तर तुम्हा सगळ्यांना दिवाळी पाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा.
तर इथं बघू शकता, सकाळी लवकर उठल्यानंतर मी माझं स्वतःचं पण आवरून घेतलं, त्यानंतर घरातली पण कामं वगैरे आवरून घेतली आणि इथं उंबरठ्याला मी हळदीचं लेपन करत आहे. आणि मग त्यानंतर मला रांगोळी वगैरे काढायची होती, तर मग ती रांगोळी माझ्या मुलीनं काढली. आणि आज आहे दिवाळी पाडवा आणि आज ना माझ्या मिस्टरांना मी उटणं वगैरे लावून देणार आहे, कारण तर तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे की दिवाळी पाडव्याला प्रत्येक महिला आपल्या पतीला आंघोळ वगैरे घालते आणि ओवाळणी ओवाळून घेते. तर तसंच मी पण करणार आहे. आणि इथं माझ्याकडे ना मार्बलचा उंबरठा आहे, तरी पण मी हळदीचं लेपन करते. तर ज्यांच्याकडे लाकडाचा उंबरठा असतो त्याने तर आवर्जून हे लेपन करावं. तर हे लेपन मी गुरुवारी, पौर्णिमेला, त्यानंतर अमावस्याला करत असते आणि असं सणावाराला करते. त्यानंतर इथं बघा सगळं काही आवरल्यानंतर मग मी इथं मिस्टरांना उटणं लावणार होते, त्यासाठी इथं मी एक पाटा ठेवला होता आणि पाट्याच्या साईडनं थोडंसं डेकोरेशन करणार होते. जास्त काही नाही, साधं सिंपलच असं सेलिब्रेशन असतं माझ्याकडे, पण मी करत असते. कुठलाही सण व्यवस्थित असा साजरा करत असते मी. तर इथं माझ्याकडे ह्या ज्या म्हणजे आर्टिफिशियल माळा होत्या फुलांच्या, त्याचं पण थोडंसं डेकोरेशन केलं आणि त्यानंतर झेंडूचे जे फुलं होते त्याचं पण थोडंसं डेकोरेशन केलं. कारण सण म्हणल्यानंतर फुलं घरामध्ये भरपूर असतात आणि मग माझ्याकडे पण तसंच भरपूर सारे झेंडूचे फुलं होते, मी लक्ष्मीपूजनाला आणलेले. तर त्यामुळं मी जे फुलं शिल्लक राहिले होते ते इथं समोर पण थोडंसं सजावट करण्यासाठी वापरले. तर प्रत्येकांना असं वाटतं की फुलं भरपूर आहेत सणामध्ये, तर त्या फुलांचं काय करावं, तर त्याबद्दलचा पण मी व्हिडिओ तुमच्यासोबत घेऊन येणार आहे. कारण हे जे फुलं आहेत आपण जे देवाला वगैरे ठेवलेले असतात किंवा असं सणामध्ये वापरलेले असतात, तर त्या फुलापासून ना मी खूप छान असं धूप बनवणार आहे. तर त्या धूपचा पण जो काही व्हिडिओ आहे तो मी बनवणार आहे आणि तुम्हाला मी नक्की ते पण शेअर करणार आहे. आणि हा जो व्हिडिओ आहे तो पण तुम्हाला खूप लेट येत आहेत, कारण ना मी थोडंसं व्हिडिओ एडिट करू शकले नाही काही कारणास्तव, म्हणून हा व्हिडिओ तुम्हाला लेट येत आहे. तर इथं बघा सगळं काही डेकोरेशन झालं, जास्त काही नाही पण साधं सिंपल पण सोबर असं मी डेकोरेशन केलं होतं. इतकं काही सजावट केली नव्हती, पण छान वाटतं म्हणून मी असं पाटासमोर थोडेसे फुलं मांडून छान असं डेकोरेशन केलं. त्यानंतर इथं जो आरतीचं ताट आहे ते पण सजवून घेतलं होतं. तर इथं उटणं, त्यानंतर अक्षता, सुपारी, हळदी कुंकू, पाण्यानं भरलेला पेला आणि दोन निरंजन घेतले होते. तर हे सगळं मी मिस्टरांना ओवाळण्यासाठी ताट तयार केलं होतं. त्यानंतर इथं मी पण तयारी करून बसले होते आणि मिस्टर पण त्यांचं आवरून येत होते त्यांनी पण. तर त्या अगोदर इथं मी दिवे वगैरे लावून घेतले आणि मग मिस्टर आल्यानंतर मग मी त्यांना उटणं लावलं. तर इथं उटणं जे आहे ते मी एकदम आपल्या दिवाळी संचामध्ये भेटतं आहे, ते नॉर्मल उटणं आहे, अजिबात कुठलंही केमिकलचं हे उटणं यूज केलं नाही मी, कारण केंद्रामध्ये ना दिवाळी संच भेटतो आणि प्रत्येकांना माहितीच असेल ज्या स्वामी सेवेकरी आहेत ताई त्यांना, तर त्या केंद्रामधलं जे उटणं आहे ते एकदम छान असतं.
तर ते आपण दिवाळीलाच नाही तर एरवी जरी लावलं तरी पण खूप छान असं त्याचा सुगंध येतो आणि चेहरा, आपली स्किन जी आहे ती एकदम छान होते. तर तेच उटणं आहे माझ्याकडे आणि मी दर दिवाळीला तेच उटणं जे आहे ते आम्ही यूज करतो. अजिबात कुठलंही म्हणजे केमिकलवालं उटणं वापरत नाही मी. तर इथं मिस्टरांना पण मी व्यवस्थित असं उटणं लावून दिलं आणि मग त्यानंतर मला मुलाला पण आंघोळ वगैरे घालायची होती तर त्याला पण मी लावून दिलं. तर असं सगळं काही दिवाळ्या दिवाळीचा जो सण आहे आणि पाडवा आहे तो आम्ही व्यवस्थित असा सगळा सेलिब्रेशन जो आहे तो साजरा केलं आणि अशी आमची दिवाळी पण साजरी झाली होती. आणि व्हिडिओ थोडे लेट लेटच येत आहेत कारण ना मला एडिटिंग करायला पण वेळ भेटत नाही आणि थोडंसं तब्येत पण माझी बरोबर नाही. मी तुम्हाला पाठीमागच्या पण व्हिडिओमध्ये म्हणले होते की मला सर्दी झाली म्हणून, पण सर्दी झाल्यानंतर पण माझी आणखीन तब्येत बरोबर नाही, त्यामुळे व्हिडिओ थोडेसे तुम्हाला लेट लेटच येत आहेत. आणि तरी पण मग मी सगळे काही व्हिडिओ जे आहेत ते एडिट करून तु तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर इथं असं आम्ही दिवाळी साजरी केली होती, खूप छान आणि मस्त असे सणाचे दिवस होते. आणि थोडंसं म्हणजे शॉपिंगला वगैरे गेलेले पण व्हिडिओ आहेत तर ते पण तुमच्यासोबत नक्की शेअर करीन मी. तर बघा इथं बाकीचे पण जे काही व्हिडिओ आहेत ते माझे व्हिडिओ नक्की बघा आणि चॅनलवर पण नवीन असेल तर चॅनलला पण सबस्क्राईब करत जावा. तर इथं मिस्टरांना उटणं लावून झाल्यानंतर मग मी त्यांना आंघोळीसाठी पाणी वगैरे ठेवलं होतं आणि मग त्यानंतर मिस्टरांना आंघोळ वगैरे घातली आणि मग त्यानंतर मिस्टर व्यवस्थित असं सगळं काही आवरून तयार होऊन आल्यानंतर मग मी त्यांना ओवाळून घेतलं. तर इथं बघू शकता मी मिस्टरांना सगळे काही ओवाळण्याची तयारी करून घेतलेलीच होती. तर मग इथं मी मिस्टरांना पहिल्यांदा कुंकू लावलं, त्यानंतर त्यावर अक्षदा थोड्याशा लावल्या आणि मग त्यानंतर मी सुपारीनं औक्षण केलं आणि असं ओवाळणी केली. तर मिस्टरांनी खूप छान असं गिफ्ट आणलं आहे मला. तर ते गिफ्ट काय आहे हे समोर तुम्हाला समजेलच, तर हा व्हिडिओ नक्की बघा आणि खूप छान आहे. तर इथं पहिल्यांदा मिस्टरांना मी कुंकू लावला आणि त्यावर मग अक्षदा थोड्याशा लावल्या, कारण कधीही मिस म्हणजे पुरुषांना कुंकू लावल्यानंतर त्यावर थोड्याशा अक्षता लावायच्या असतात, तर तसंच मी केलं आणि त्यानंतर सुपारीनं औक्षण करून घेतलं मी. तर असं दिवाळी पाडव्याचं जे सेलिब्रेशन आहे ते आम्ही साजरी करून घेतलं. आणि त्यानंतर भाऊबीजीचा पण व्हिडिओ येईल तुम्हाला उद्या, उद्या नक्की तुम्हाला भाऊबीजीचा पण व्हिडिओ शेअर करते. आणि या अगोदर पण भरपूर सारे व्हिडिओ अपलोड केले आहेत तर ते पण नक्की बघा. आणि चॅनलवर पण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन जे आहे ते पण क्लिक करत जा, म्हणजे मी नवीन नवीन व्हिडिओ टाकलेलं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात अगोदर येईल. तर इथं बघू शकता मी मिस्टरांना ओवाळून पण घेतलं. तर तुम्ही पण तुमच्या मिस्टरांना ओवाळलं का हे मला नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि तुम्हाला पण काय काय गिफ्ट भेटलं हे पण मला सांगा. तर भरपूर साऱ्या ताई आहेत ज्या माझे व्हिडिओ बघतात पण कमेंट्स वगैरे काही करत नाहीत, तर प्लीज ताईंनो असं नका करू, मला कमेंट्स करून नक्की सांगा की माझं काय चुकतं आहे किंवा मी कसे व्हिडिओ बनवते याबद्दल तुम्ही मला नक्की कमेंट्समध्ये सांगा.
आणि मग इथं मी मिस्टरांच्या पाया वगैरे पडले आणि मग त्यानंतर मी मिस्टरांनी मला गिफ्ट वगैरे दिले. तर इथं मी डबल डबल मिस्टरांच्या पाया पडले. मलाही लक्षात राहत नव्हतं मी काय करत होते ते, कारण खुशीच इतकी होती की मिस्टरांनी काय गिफ्ट आणले बघण्याची. <laughs> तर इथं बघू शकता फायनली मिस्टरांनी मला ओवाळणी दिले. तर खूप छान असं गिफ्ट आहे. तर या व्हिडिओचा शॉर्ट पण मी तुम्हाला टाकते, म्हणजे त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला गिफ्ट काय आहे ते जवळून दिसेलच. इथं पण मी सांगतेच तरी तुम्हाला काय गिफ्ट आहे ते. तर इथं गिफ्ट जे आहे ते माझ्या मिस्टरांनी आमच्या दुकानामधलंच आणलेलं आहे. <laughs> तर बघू शकता गिफ्ट जे आहे ते बांगड्या आहेत. खूप छान अशा बांगड्या आणल्या होत्या आणि मला भरपूर दिवसापासून या बांगड्या पाहिजे होत्या. त्या बांगड्या मला मिस्टरांनी शेवटी आणले. तर बघू शकता खूप छान अशा बांगड्या आणले होते मिस्टरांनी मला. तर या व्हिडिओचा शॉर्ट पण तुम्हाला मी नक्की शेअर करते. तर असं गिफ्ट जे आहे ते मिस्टरांनी फायनली मला दिलं होतं. खूप छान होतं. आणि मिस्टर मला साडीच घेऊन येणार होते, पण भरपूर साऱ्या साड्या होत्या म्हणून मी त्यांना अगोदर सांगितलं होतं की साडी नको आहे मला ह्यावेळेस म्हणून. पण मला माहिती नव्हतं की मिस्टरांनी मला बांगड्याच आणल्यात म्हणून. पण गिफ्ट तर नक्की आणणार हे तेवढं माहिती होतं मला. तर मला गिफ्टच्या नादामध्ये मला माहितीच नाही की मी ताटामध्ये काही गोड ठेवलं नाही म्हणून ओवाळणीच्या. तर इथं मी पटकन असं उठून गेले आणि मग त्यानंतर मधून म्हणजे किचनमधून एक लाडू आणला आणि <laughs> मग तो मिस्टरांना चारला. तर इथं बघू शकता असं खूप छान म्हणजे मस्त असं वातावरण राहतं सणामध्ये. आणि आमच्या घरामध्ये तर इतकं म्हणजे हसायचंच वातावरण असतं, जास्त करून कॉमेडीच होत असते. तर इथं बघू शकता मी मिस्टरांना स्वीट चारल्यानंतर मग मला विचारत होते आवडल्या का नाही म्हणून. तर आवडल्या म्हणले मी. खूप छान बांगड्या आहेत त्या. एखाद्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला त्या बांगड्या ज्या आहेत त्या जवळून दाखवते. तर असं झालं आमचं पाडव्याचं जे सेलिब्रेशन आहे ते. त्यानंतर इथं आम्ही दोघांनी सेल्फी वगैरे घेतले, भरपूर सारे फोटोशूट वगैरे झाले. आणि मग त्यानंतर मिस्टरांना जाण्याची पण घाई होती, कारण दुकानामध्ये पण गिराईक वगैरे भरपूर येत असतं. त्यामुळे मग मिस्टरांना जायचं होतं. तर मी जास्त काही बनवलं नाही. सकाळी नाश्त्याला पोहेच बनवले होते. त्यानंतर मिस्टर दुपारी जेवायला येणारच होते घरी आणि मग पोहे वगैरे खाल्लो. त्यानंतर पोह्यासोबतच थोडंसं फराळाचं पण घेतलं. तर इथं पोह्यामध्ये चिवडा मिसळून खात होतो आम्ही, तर खूप छान लागतं. तुम्ही एक वेळेस नक्की ट्राय करून बघा पोह्यामध्ये चिवडा मिसळून. तर इथं बघा त्यानंतर मिस्टर वगैरे दुकानाकडे गेल्यानंतर मग मात्र घरामध्ये आवरावरी करावी लागते. तर इथं जो पाटा मांडून घेतला होता मी डेकोरेशन वगैरे करून, ते पण मी सगळं काही काढून घेतलं. आणि मग त्यानंतर आणखीन फरशी वगैरे पुसायची होती, तर ती मी फरशी पण पुसून घेतली. तर इथं बघू शकता मी हे जे फुलं आहेत ते सगळे काही एका ताटामध्ये जमा करत आहे, कारण दररोजचे पण जे काही पूजेचे फुलं आहेत किंवा लक्ष्मीपूजनाचे जे फुलं होते ते सगळे काही एका ताटामध्ये मी काढून ठेवले आहेत. तरी तुम्ही तुम्हाला तेच दाखवत होते की हे जे फुलं आहेत तर हे वेस्ट करण्यापेक्षा यापासून काहीतरी बनवलेलं चांगलं म्हणून मी तुम्हाला दाखवत आहे.
तर या याचा पण व्हिडिओ मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. तर इथं बघा, कारण हे जे फुलं आहेत ना एकदम छान असतात आणि याच्यापासून जे धूप बनतं ते याच्यापेक्षा छान असतं. कारण आपण जे दुकानातून आणतो धूप ना त्यापेक्षा हे धूप खूप छान असतं आणि अजिबात कुठलंही केमिकल वगैरे काही नसतं यामध्ये, कारण ह्या फुलापासून एवढं छान धूप बनतं. यामध्ये फक्त आपल्याला कापूर टाकायचा असतो आणि त्यानंतर थोडंसं तूप टाकायचं आहे, बाकी काही नाही. एकदम छान आहे. तरी पण मी तुम्हाला व्हिडिओ नक्की शेअर करेन. आणि वाळवायला पण मी फुलं नेऊन ठेवले आहेत बाहेर, पण आता ते ऊनच नाही, कारण इथं ना आमच्या इकडे थोडंसं वातावरण जे आहे ते पावसाचंच आहे सध्या, जास्त काही कडक ऊन नाही, त्यामुळे हे फुलं जे आहेत ते इतकं काही कडक वाळले नाहीत. तर जेव्हा पण व्हिडिओ येईल तेव्हा मी तुमच्यासोबत नक्की शेअर करीन. ऊन येईल तेव्हा, हे जेव्हा वाळतील त्यावेळेस मी याचा व्हिडिओ बनवेन. तर यामध्ये जे विड्याची पानं आहेत तर ते विड्याची पानं पण मी घेतली आहे, कारण ते पण वेस्ट कशाला करायचं म्हणून मी ते पानं पण यामध्येच ठेवले आहे. आणि त्यानंतर जे हारं होते लक्ष्मीपूजनाचे तर ते हारं पण मी यामध्येच ठेवले आहे. आणखीन भरपूर सारे फुलं आहेत ते पण मी यामध्ये मिक्स करून घेतले आहे. तर इथं बघू शकता मी तुम्हाला जवळून बांगड्या दाखवत आहे. तर किती छान अशा बांगड्या आहेत, तर बघू शकता तुम्ही, एकदम छान आणि मस्त अशा बांगड्या आणल्या होत्या मिस्टरांनी. मला खूप आवडल्या ह्या बांगड्या आणि मी पहिलंच ह्या बांगड्या बघितले होते. तर कशा वाटल्या नक्की कमेंट्समध्ये सांगा.
बघितलो कसा होता व्हिडिओ तो. आणि आमचं जेवण वगैरे म्हणजे नाश्ता वगैरे झाला आहे. तर आता चला मला स्वयंपाक पण बनवायचा आहे. त्यानंतर मिस्टर दुपारी पण जेवण करायला येणार आहे, त्यांच्यासाठी पण स्वयंपाक बनवायचा आहे. आणि मग आम्हाला थोडंसं बाजारात पण जायचं आहे, त्यासाठी मग मी आणि मुलगी माझी आम्ही दोघीजणी बाजारात जाणार आहोत, मग त्यासाठी पण तयारी करायची आहे. तर असं आमचं सगळं काही जे पाडव्याचं रुटीन होतं ते तुमच्यासोबत शेअर केलं आहे. तर कसा होता व्हिडिओ नक्की कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच व्हिडिओसोबत, तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.